Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पुण्यात drugs घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर FC रोडचा जो L3 lounge आहे, इथे तुम्हाला दिसतं लिक्विड लेजर लाउंज, यावरती कारवाई करण्यात आली होती. सील करण्यात आला संपूर्ण लाउंज आणि त्यानंतर काल पतित पावन संघटना होती, त्यांनी इथे दगडफेक केली. आता या सगळ्यानंतर संबंधित गोष्ट इलिगल आहे म्हणून आता पालिका सुद्धा कारवाई करायला आली आणि त्यानंतर या लाउंजचे जे ऍक्च्युली मालक आहेत ते इथे सगळे आता आले आहेत. त्यांचं तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचं काय म्हणणं आहे?
विठ्ठलराव खंडूजी कामठे. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही भाड्याने जागा दिली आता 2-3 महिन्यापूर्वी.
जागा तुमची म्हणजे?
जागे संत मुलांच्या नाव जागा आहे हा, आणि ती भाड्याने जागा दिल्यामुळं आम्ही काही लक्ष दिलं नाही. आणि इथं येता येता बघायचं हॉटेल बंद होतं. पण हा रॅनो डिसोजा याचा जो अक्षय कामठे म्हणून मित्र आहे, यांनी सगळं हे रामायण घडून आणलं. पाठीमागच्या दरवाजावरून गेले, रात्री 12-1च्या पुढे यांनी पार्ट्या ठेवल्या आणि drugs बी काय असेल हे आम्हाला माहीत नाही. पण पोलिसांनी बघितलं तर आम्हाला कळलं, पण हे काही प्रकार नसतं, हा सगळा खोटा प्रकार आहे, केवळ आम्हाला अडकवायसाठी चाललेलं आहे.
नाही, पण तुम्ही लीजवर दिलेल्या जागी रात्रभर अशा गोष्टी घडतात हे तुम्हाला माहिती होतं ना?
आम्हाला कसं माहिती असणार? त्या लीजवर दिले, हॉटेल बंद करायला सांगितलं होतं, बंद केलेलं होतं. बंद असताना सुद्धा, हॉटेल बंद असताना सुद्धा त्याचं अख्खं आमच्याकडे रेकॉर्ड आहे. आणि ह्या रेनो डिसोजानी हा अक्षय कामठेला हाताखाली दोन रात्रीची पार्टी ठरवली आणि त्यांनी काय ठरवलं काय हे आम्ही कशाला पाहतोय?
त्या कामटेंसोबत तुमचं कामटे म्हणून काय
आमचा काही संबंध नाही. ते फुरसुंगीची आम्ही येवलेवाडीचे, तो चांबळी म्हणून गाव आहे पुरंदर तालुक्यामध्ये, तो तिथला आहे. आमचा काही त्याचा काही संबंध नाही, काही नाही. तो ह्या रॅनुलचा खास दोस्त, हा डीजेपीचे काय म्हणतात तसलं तो ऑर्गनाईज करतो सगळं, पार्ट्या जमा करायचं त्याचं काम आहे. आणि हा त्याचा मित्र असल्यामुळे यांनी हा सगळा खेळ केला.
पण मग आता पालिका याच्यावरती कारवाई करते म्हणून तुम्ही इथे आलाय.
नाही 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 नाही, आमचं म्हणणं असं आहे की जे 24 तासवाले आले होते त्यांना आमची मुलाखत द्यायची होती की बाबा
तुमचं काय म्हणणं आहे मग? नाही, माझं असं म्हणणं आहे की एक्झॅक्टली माझं तुमचं काय या सगळ्यावरती म्हणणं आहे की इथे कारवाई करू नये.
कारवाईसाठी आम्ही थांबलोच नाही ना. बेकायदेशीर मी स्वतः काढून देईल, बेकायदेशीर असलं ना मी स्वतः काढून देईल. हा, काही त्याचा अडचण नाही आमच्या रुपयाची. हा, हे सगळं जे आहे ना हे घडलेलं हे घालू नये. आणि जर वाटलं तर सील केलं, सील करू नका. तुम्हाला काय पाहिजे आम्ही ते सहाय्य करतो. <clears throat> विनाकारण मुलाला अटक करायची काहीच कारण नाही. रजिस्टर अग्रीमेंट असताना सुद्धा गव्हर्नमेंटची सगळे पैसे भरले असताना सुद्धा त्या मुलाला अटक केली यांनी. घरी प्रेमाने गुढीत आले, कुठे संतोष म्हणून हा म्हणलं मीच आहे, आणि त्याला घरातून नेला. ह्याला जबाबदार
तुम्ही होता घरी त्यावेळी?
मीच होते.
आम्हीच घरी होतो ना.
हे आम्ही टीव्हीला बातमी बघितल्या, ह्यांना म्हणलं अहो, हॉटेलचं काय आपलं आहे का काय, तर ह्यांना कळलं लगेच, हे आले म्हणून मी त्याला उठवायला गेले माझ्या मुलाला की अरे आपल्या हॉटेलवर काय असं, आपल्याला नाही ना बाबा ह्यातला काही त्रास. म्हणलं आई आपल्याला काही त्रास नाहीये, भाड्याने दिलंय, म्हणजे आम्हाला हे असं काय होईल हे वाटलंय नव्हतं त्यात काय. आणि तो इतका आजारी, आम्ही चालवायला का हॉटेल दिलं? माझे मिस्टर चालवू शकत नाही, माझा मुलगा पूर्ण आजारी आहे, त्याचं सगळं मेडिकल हे तुम्हाला दाखवते, त्याच्या शरीरात एकही पार्ट चांगला नाही, अशा मुलाला तुम्ही अटक केले, काय संबंध? होत नव्हतं म्हणून चालवायला दिलं ना आम्ही.
आणि तुम्ही त्याला अटक करताय लोकांचं खोट्या तक्रारीवरून. तो रोनी सगळं खोटं त्रास देण्यासाठी करतो.
म्हणजे गोष्टी इथे घडल्या त्या आता खऱ्या आहेत असं पोलीस म्हणतात ना?
नाही नाही, आहे का जे काय आज झालंय त्याला मी खोटं म्हणणार नाही. आम्ही सहकार्य पूर्ण करू त्यात जर काही दोष असला तर, पण ह्यात आमचा दोष नाही, मला एवढं सांगायचंय. आणि जे माझ्या मुलाला हा त्रास होतोय आजारीला, त्याच्याबद्दल मी 24 तासला सांगायला आले की तो रोनल कोण आहे, तो सारख्या हे कंप्लेंटी खोट्या करतो आणि तुम्ही त्याचं ऐकताय.
पण एक मला सांगा, तुम्ही कोण आहात?
मी संतोष कामटेंचा मुलगा आहे, हॉटेल मालकाचा मुलगा आहे.
ओके, हॉटेल मालकाचा मुलगा. त्यांचं FIR मध्ये नाव आहे, बरोबर? संतोष मालक काल ते कोर्टामध्ये तिथे उपस्थित होते. मुद्दा असा आहे की ते तुम्ही यांना चालवायला दिलं, बरोबर? हा, तुम्ही यांना चालवायला दिलं. आता तुम्ही जेव्हा ते हॉटेल चालवताय त्यावेळी तुमच्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात, याबद्दल तुम्ही अवेअर नाहीत का मग?
अशा पद्धतीची गोष्ट याच्या आधी कधी घडलेले नव्हते, ही पहिलीच वेळ आहे आणि ह्याच्या मागे
ही पहिलीच वेळ म्हणजे असं घडलंय मान्य
मान्य नाहीये. पहिली वेळ, पहिल्या वेळ म्हणल्यावर घडल्या मान्य कसं असेल? ही वेळ पहिलीच हे झालेलं, ठीक आहे. पोलीसवाले जे पार्टी झाली जिकडे जे आतमध्ये जे काय झालं ते सगळं आम्हाला we are completely aware about it. ह्याच्या अगोदर इकडे आधी काय झालं, फुल ॲक्टिव्हिटी आतमध्ये केलेली आहे. अग्रीमेंटमध्ये आम्ही क्लिअरली स्टेट केलं होतं की जर इकडे असं काय झालं तर we are not responsible for any unlawful activity that takes place in the property. त्या व्यतिरिक्त पप्पांना अटक करण्याचं कारण आम्हाला अजून काही कळलेलं नाहीये.
नाही, पण तुम्ही हॉटेल चालवता, सो बेसिकली हॉटेलमध्ये सर्व्हिलन्स असणं किंवा तुम्ही रात्रभर तुमचं हॉटेल चालू आहे हे तुम्हाला माहित नाही असं तर नसेल झालं ना?
कंटिन्यूस आम्हाला फोन येत होते त्यांचे. आम्ही आजोबांनी त्यांना क्लिअरली सांगितलेलं की आता पोर्श केस नंतर आता आपण इथं लिकर वगैरे सगळं देणं it is very risky, please keep the hotel shut. ह्या तीन पार्टनर्सनी परस्परच हा काम केलेला आहे. अक्षय कामठेनी रात्री 1:30 वाजता 1:30ला कल्टवरनं सगळं क्राऊड इकडे पाठवलेलं आहे. आता तो क्राऊड जर पोलिसांना दिसला नाही, कॅमेऱ्यांना दिसला नाही, 50 लोक आले, गाड्या आले, आम्हाला तुम्ही अपेक्षा कशी करता की आम्हाला माहिती असेल?
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही एक इथे पार्टनर आहात, तुम्ही चालवता, पण बाकीचे जे पार्टनर आहेत त्यांनी हा इश्यू केलाय.
आम्ही आमचं ऑपरेशन्समध्ये कामटे फॅमिलीचं काहीही पार्ट नाहीये. आम्ही अख्खच्या अख्खं hotel, the property we have rented it out. फक्त FL3 जे लिकर लायसन्स आहे ते माझ्या वडिलांच्या नावाने आहे आणि ते लायसन्स वडिलांच्या नावाने असल्यामुळं त्यांचं नाव या केसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उजळत आलेलं आहे. पण इकडे जे ऑपरेशन असतात त्याच्यामध्ये आपला काहीही से नाही. आमच्यापैकी मी, माझे दोन्ही भाऊ, माझे वडील आणि आजोबा इथे बिलकुल बघायला काही येत नाहीत.
पण लायसन्स FL3 तुमच्या नावावर आहे.
वडिलांच्या नावाने आहे, संतोष विठ्ठल कामटेंच्या नावाने FL3चं लायसन्स.
संतोष विठ्ठल कामते यांचं नाव FIR मध्ये पण आहे माझ्या माहितीनुसार, बरोबर आहे. पण मुद्दा आहे की तुमच्या नावावर जे लायसन्स आहे त्या लायसन्सवरती इथे मद्य विक्री केली जाते, बरोबर? त्या लायसन्सचा योग्य उपयोग चाललाय की नाही किंवा तिथे आणखी काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत की नाही, तर याबद्दल तुम्हाला माहिती नाही असं तुमचं म्हणणं आहे?
आता ह्यांना हॉटेल झाले 3 महिने. मागच्या एप्रिल महिन्यामध्ये आपण यांना हॉटेल चालवायला दिलं होतं. एवढ्या शॉर्ट स्पॅनमध्ये जेव्हा आपण कोणाला हॉटेल रेंट आउट करतो तेव्हा आपण त्या पर्सनचा बॅकग्राऊंड चेक करतो. या 3 लोकांचा बॅकग्राऊंड जेव्हा चेक केला तेव्हा ह्यांच्यावरती कुठली पण ऑनगोईंग पोलीस कंप्लेंट नव्हती. हे लोक आमच्या हॉटेल मॅनेजरच्या ओळखीनेच आले होते. हॉटेल मॅनेजर म्हणजे मानस मलिक, जो आता पोलीस कस्टडीमध्ये आहे.
मानस मलिक जो आता पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याच्या ओळखीने या तीन पार्टनरशी घरामध्ये व्यवस्थित बसून डिस्कशन करून प्रॉपर अग्रीमेंट फॉर्म करून ह्यांना आपण हॉटेल दिलं होतं. My answer clearly to the media is, हे रॉनी डी अल्मेडिया जो माणूस होता, ज्यांनी काल झी न्यूजला आणि आज तकला नोटीस दिलेली आहे, त्याचं म्हणणं असं होतं, "We are hardcore criminals, आमच्याकडे सगळ्यांकडे आर्म्स आहेत, arms and ammunitions." Arms and ammunition आमच्या सगळ्यांकडे बिलकुल पण नाही सर. माझ्या वडिलांकडे गन आहे जी रितसर लायसन्स आहे, त्याचं लायसन्स रिन्युअल पण झालेलं आहे. त्याच्यावरती पण ती जप्त पण झाली होती मागच्या वेळेस केसमुळे. ऑनरेबल कोर्टने ते लायसन्स परत आम्हाला दिलं पण, ते आर्म्स पण आम्ही परत घेतले पण.
जप्त का झाली होती?
त्याचं म्हणणं होतं केसमुळे सर. मागे रॉनी डी अल्मेडियाने केस अशी केली होती की माझ्याकडनं हॉटेल काढून घेतलं. तर हे त्याची क्लिअर हँडरिटन मध्ये आणि त्याची सिग्नेचरमध्ये आमच्याकडे आहे की 3 महिने मला रेंट नाही देता आलंय, त्याच्यामुळं मला ह्यांनी ओनर्सनी चावी हातात हँडओव्हर करायला लावली आहे. ज्या वेळेस मला रेंट देता येईल त्यावेळेस मी परत ते चावी मला देतील आणि मी हॉटेल परत लॉफुली चालवायला घेईल. हे त्याचं नाव, ही त्याची साईन आणि ही माझ्या आजोबांची साईन. हे त्याचं दुसरं विवेक त्याच्या बाटण्याची साईन आहे गेस. तर ह्यांनी काल मीडियाला काय जाऊन सांगितले की "We are hardcore criminals." त्याला आमच्याकडनं डेथ थ्रेट आहे, म्हणून तो मीडियासमोर मास्क घालून फिरतो, टोपी घालून फिरतो. सोशल मीडियावरती त्याला फोटो टाकायला डेथ थ्रेट बिलकुल नाही. तो टिप्सी टर्टल नावाच्या क्लबमध्ये काम करतो, तिथे त्याला डेथ थ्रेट बिलकुल नाही. गेले 2017 पासून ही गोष्ट चालू आहे. तेव्हापासून त्याचं म्हणणं आहे आम्हाला त्याला आमची डेथ थ्रेट आहे. त्यांनी आम्हाला ब्लॅकमेल केलेल्याची नोटीस पण आमच्याकडे आहे. संतोष कामठेने माझ्या वडिलांना कंटिन्युअसली ब्लॅकमेल केलेला आहे. इथे सोसायटीमध्ये कचरा एवढा केला होता त्याच्या ऑपरेशनच्या वेळेस.
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय झालं आता, हे हॉटेल चर्चेत आल्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इथे काहीतरी अनलॉफुल ऍक्टिव्हिटी घडल्यात, हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. तुमचं FL3 licence आहे, त्या लायसन्सनुसार तुम्ही ग्राउंड फ्लोअरला ते लिकर सर्व्ह करू शकता, बरोबर? मग ते फर्स्ट फ्लोअरला सर्व्ह केलं जात होतं आणि या संदर्भातच पोलिसांनी पहिली FIR दाखल करून घेतली आहे. मग तुमचा लायसन्सचा गैरवापर होतोय, हे याचा तुम्ही वॉच नाही ठेवला का?
त्याला आम्ही क्लिअरली नोटीस दिली होती, क्लिअरली नोटीस दिली होती की आपण महानगरपालिकेला अर्ज दिलेला आहे, थोडा वेळ थांबा म्हणून. 550, 200, 550 स्क्वेअर फीट काहीतरी लिकर विकण्याची परवानगी आहे. वरच्या फ्लोअरची परवानगीची नोटीस आपण महानगरपालिकेला दिले होते. त्यांना त्याच्यामुळं थांबा असं सांगितलं होतं. त्यांना आम्ही सांगितलं होतं क्लिअरली की तुम्ही आता इथे लिकर वगैरे सर्व्ह करू नका बिलकुल पण, इनफॅक्ट फूड पण बंद ठेवा. पण त्या तिन्ही पार्टनर्सनी आमचं ऐकलं नाही. अक्षय कामठेनी रात्री ती पार्टी ऑर्गनाईज केली वॉर्निंग देऊन सुद्धा.
अक्षय कामठे तर म्हणजे ते पोलीस असं म्हणतात त्याची प्रोफाईल अशीच आहे की तो ऑर्गनायझर, तो वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट्या ऑर्गनाईज करतो.
ॲक्च्युली मी सुश्रुत कांबळे, मी वकील आहे कामटे फॅमिलीचा. ही जी जागा आहे, ही जागा संतोष कामटे यांच्या नावाची असून गेल्या 1 जून पासून त्यांनी ती भाडे तत्वावरती L3 या नावाच्या पार्टनरशिप फर्मला दिलेली आहे आणि त्याच्यासाठी रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट सुद्धा केलेलं आहे. त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन सुद्धा तिन्ही पार्टनरचं झालेलं आहे. त्यासाठी जवळपास 1 लाख रुपयाच्या दरम्यान आम्ही तिथं गव्हर्नमेंटला टॅक्स सुद्धा भरलेला आहे. पण ॲज पर रेंट अग्रीमेंट आम्हाला जरी प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर टेनंटची तर भाडेकरूची परवानगी आवश्यक असते. त्यामुळं ही पूर्ण प्रॉपर्टी आहे हे तिन्ही पार्टनरच्या ताब्यात होती. त्यामुळे इथे काही जे चालत होतं अवैध असं पोलिसांचं म्हणणं आहे, त्याला जबाबदार पूर्णपणे ते भाडेकरू आहेत. ज्यावेळेस आपण हा
माझं असं म्हणणं आहे की जर ते भाडेकरू पूर्णपणे जबाबदार आहेत असं तुम्ही म्हणताय, मूळ मुद्दा आहे की जागाचे मूळ मालक तुम्ही आहात, बरोबर आहे.
हा हो हो हो
तुमच्या जागेवरती कोण काय करतंय याच्यावरती किमान वॉच ठेवणं किंवा किमान त्याची बेसिक माहिती ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे की नाही?
हा हो आहे ना, जबाबदारी आहे ना. इथे बार चालू आहे, रेस्टॉरंट बार चालू आहे हे आम्हाला माहिती होतं, पण रात्री 3 वाजता एखादी पार्टी हजर तिथं होते या संदर्भात आम्हाला काही कल्पना नाहीये. 3 वाजता ओनरने येऊन तिथं काय चालू आहे हे बघायचं का? ओनर बीपी आणि शुगरचा पेशंट आहे, मग यावेळेस ओनरने तिथं येऊन माहिती घ्यायची का की काय चालू आहे? आणि सगळ्यात महत्वाचा, रजिस्टर्ड अग्रीमेंटनुसार ओनरला इथं यायचं असेल तर भाडेकरूची परवानगी घेणं आवश्यक आहे.
असं आहे का मेन्शन त्यामध्ये?
हो आहे ना, रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट मध्ये आहे.
बघू.
रेंट अग्रीमेंट दे मम्मा, की जर तुम्हाला नोटीस, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला प्रायर नोटीस देऊनच व्हिजिट करायचं आहे आम्हाला. हो, ती नोटीस दिल्याशिवाय तुम्ही व्हिजिट करू शकत नाही लॉफुली.
6 नंबरचा क्लॉज दाखव.
नमस्कार, तुम्ही कोण आहात?
आम्ही जागा मालकच आहे, जागा मालकच. हो हो हो. हे बघा, 6 नंबरचा क्लॉज याच्यामध्ये आहे.
नाही, इन्स्पेक्शन बघ, इन्स्पेक्शन.
इन्स्पेक्शन.
बरं ठीक आहे, हरकत नाही.
हे बघा, The licensor shall on responsible notice given by the licensor to licensee shall have a right to access either themselves through authorized representative enter and view inspect the licensed premises at the reasonable intervals.
मला आता सांगा, नाही ठीक आहे,
ह्याच्यामध्ये आम्हाला पण जर मालक असलो तरी आम्हाला त्यांना नोटीस देऊन आम्हाला इन्स्पेक्शन यायला लागतं. आणि भाडा मालक आहे, आम्ही काय गल्ल्यावर येऊन इथं बसत नाही. 3-3 वाजता आमचा काय रोल नाही, आम्ही जागा चालवायला दिलेली आहे, आम्ही काय गल्ल्यावरती येऊन बसत नाही इथं. ह्याच्यामध्ये उगाच आम्ही ओरडबडला जातोय.
पण आता पोलिसांनी नाही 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 पण आता
तुम्ही मला सांगा, ब्लॅक हे जे पब आहे हे FL3 भाड्याने दिलं होतं.
FL3 हे त्यांचं एक चोरडिया नावाच्या व्यक्तीवरती होतं, मग त्यांच्यावरती कारवाई का करण्यात आली?
FL3 हे विशाल चोरडिया नावाचे व्यक्तीवरती होतं, का नाही कारवाई झाली? म्हणजे आम्ही गरीब म्हणून तुम्ही आमच्यावरती कारवाई करता आणि जे आहेत ते चोरडिया साहेब म्हणून त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करत नाही, कारण की त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत म्हणून. उगाच आम्ही मराठी असल्यामुळं आमच्या गरिबांना तुम्ही त्रास देता का?
नाही नाही ठीक आहे, ऐका एक मिनिट. म्हणजे मराठी किंवा गरीब हे सगळे परत वेगळे मुद्दे त्यातले. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही FC road इतक्या प्राईम एरियामध्ये तुमची स्वतःची प्रॉपर्टी आहे आणि ती तुम्ही लीज आउट केलेली प्रॉपर्टी आहे, तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे या सगळ्यामध्ये की आता पोलिसांनी संतोष कामठे माझ्या माहितीनुसार त्यांच्या विरोधात FIR त्यांच्या विरोधात दाखल केलेली आहे.
हो, माझे काका.
सगळ्यात पहिलं म्हणजे
पण तुम्ही मला याच्यामध्ये सांगा, त्यांची काय चूक आहे? तो माणूस झोपून असतो, त्याला लिव्हर सोरायसिस झालेला आहे, त्याची काय चूक आहे याच्यामध्ये तुम्ही मला सांगा ना. तो माणूस झोपून, त्याला माहित नव्हतं, त्याला सांगितलं असाच हॉटेलवरती कारवाई झाली आहे. तो माणूस म्हटला की जाऊ दे, आपल्याला काय घेणं देणं, मला बरं नाही, मी घरी झोपतो. तुम्ही घरी येऊन त्याची विदाऊट एनी प्रायर नोटीस तुम्ही त्याला अटक करता, हे बरोबर आहे का? 100 मीटरवरती शिवाजीनगर पोलीस चौकी, तुम्ही राऊंड मारता, तुम्हाला दिसत नाही बाहेर पब चालू आहे म्हणून? मग अपयश कोणाचं म्हणायचं? आमचं म्हणायचं का पोलीसवाल्यांचं म्हणायचं का आयुक्तांचं अपयश म्हणायचं?
100 मीटरवरती शिवाजीनगर पोलीस चौकी आहे.
सो एक कन्क्लूड करताना एक बेसिक मुद्दा हा आहे की तुम्ही लीज आउट केलेलं आहे बाहेर आणि ते लीज आउट केलंय ज्यांना दिलंय चालवायला ते सगळ्या सगळ्याला जबाबदार आहेत.
जबाबदार आहे.
तुमची ह्यामध्ये कोणतीही जबाबदारी नाही. आणि तुमचे संतोष कामठे ज्यांना पोलिसांनी FIR दाखल केली की moral responsibility as a owner म्हणून त्यांची सुद्धा बनते या सगळ्या प्रकरणामध्ये. तुमचं असं म्हणणं आहे की या गोष्टी काही खऱ्या नाहीत.
खरं नाही, बरोबर.
हे इथल्या सगळ्या जागेचे मूळ मालक आहेत. जी जागा ज्या लाऊंजवरती आता कारवाई झाली या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत 8 जणांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी. रादर त्यांना अरेस्ट झाली, ताब्यात नाही घेतलं. आणि 29 तारखेपर्यंत म्हणजे पुढच्या 5 दिवस त्यांना पोलीस कस्टडी आहे. पोलिसांना काही महत्वाच्या गोष्टी या सगळ्या तपासातून उलगडा करायचा आहे आणि त्याचसाठी पोलीस कस्टडी मागून घेण्यात आली होती. खरं तर या सगळ्यातून मूळ मुद्दा आहे ना हा पुण्यातल्या संस्कृतीबद्दल उपस्थित होतोय. पुण्यातल्या जे ड्रग रॅकेट पुण्यामध्ये आता फोफावत चाललंय या सगळ्याबद्दल मुद्दे उपस्थित होत आहेत. त्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटी कोण आहे, अकाउंटेबिलिटी कोणाची, या सगळ्या गोष्टींवरून जरी आरोप प्रत्यारोप झाले किंवा उद्या यावरून राजकारण जरी सध्या सुरू झालं, म्हणजे ऑलरेडी झालंय माझ्या माहितीनुसार, पण ते जरी सगळं होत असलं तरी सुद्धा त्या व्यतिरिक्त जाऊन या सगळ्या घटनांकडे बघणं, त्याचा सोक्षमोक्ष लागणं आणि अर्थात या अशा पद्धतीच्या पार्ट्या कोण हे करताय आणि पोलीस बीट मार्शल जिथे येऊन गेले त्यांना कळलं नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की बॅक साईडने सगळं चालू होतं. तर त्यामुळे या सगळ्याची एक अकाउंटेबिलिटी फिक्स करणं आणि संबंधित व्यक्तीवरती योग्य ती कारवाई होणं हेच या सगळ्यामधून अपेक्षित आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, Mumbai Tak, Pune.